ओके.
ये है ऑर्बिट, ये इस तरफ यहाँ।
अच्छा.
यहाँ पर खाने नाश्ता अपना मतलब हमको पता रहेगा कौन सा रूम।
हाँ.
तर हॅलो, हाय आणि नमस्कार मित्रांनो,
हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुमचं
आमच्या केतांशू लॉंग ब्लॉगमध्ये. <laughs> आम्ही आलो आहोत जबलपूरला आणि जबलपूरला आहे खूप जास्त थंडी आणि आता आम्ही थोडं जबलपूरच्या आउटसाईड आहोत I think. हे बघा किती धुके आहे इथे. हे बघा, आम्ही या हॉटेलमध्ये थांबलो आहोत. हे बघा, रॉयल ऑर्बिट या हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत आणि आता चाललोय आम्ही नाश्ता करायला. मॅडमला थंडी लागून आली. हा माझा जॅकेट आहे याच्या आमचा.
असं नागपूर आता निघत होता.
हा, बोल बरं, ते धुवा निघते का? हा.
नागपूरमध्ये नाही येत, म्हणजे आपल्याकडे एवढी थंडी नाही आहे आता सध्या, पण इकडे जास्त थंडी आहे. तिकडे ते ढग म्हणजे काय पहाड ते दिसत नाही आहे.
मी लास्ट टाइम बी जबलपूरला आलो होतो या शोसाठी आणि तेव्हा पण खूप जास्त थंडी होती आणि तेव्हा माझ्यासोबत अंशू होती नाही, माझ्यासोबत फक्त व्हॉट्सअपवर बोलत होती ते.
लास्ट टाइम काही काही असं काही नाही आहे, काहीच नाही. अंशू होतीच नाही, आयुष्यातच नव्हती.
का हॉटेल इथे आहे आणि नाश्ता पॉइंट इथे आहे आमचा. इथे सगळं फ्री आहे आम्हाला या हॉटेलमध्ये आणि उद्यापासनं तिकडे राहणार नाश्ता.
ते सगळं फ्री नाही आहे, पैसे द्यायचे.
हो तर पैसे द्यायचे, पण ते लोक पे करणार आहे.
हो,
गरमागरम डोसा.
गरमागरम डोसा.
कोणाला कप मारू? तू तोंडावर मारू का ग्लास? अच्छा असं म्हण ना, चिअर्स कर. काय यार, कधी पेली नाही का तू? हा, सकाळी घरी पण बॉटल ठेवली आहे.
यार घरी बॉटल राहिली.
भी यार वो वाइन की बॉटल आता था तो आज मेरी बीबी को ठंडी लगती थी, वाह, लेकिन पीती नहीं ना. कोई बात नहीं, ये पी लो. चॉकलेट घ्यायचा विचार आहे आणि ही आमची फेवरेट चॉकलेट आहे, है ना?
आणि मुद्दाम माहितीये का यांची स्ट्रॅटेजी, कमी पैसेवाले ठेवलेच नाही आहे, डायरेक्ट मोठ्या पैसे.
<laughs> ते काटा, चम्मच, तवा. हां,
हे बघ ना, मेन वाटत आहे, मेन
हे कसे बनवत आहे? प्लॅस्टिकचे आहे, प्लॅस्टिकचे आहे ते.
प्लास्टिक आहे.
काय म्हटलं
आईस्क्रीम आहे ती वाली रेनबो.
भाई? एवढ्या थंडीत आईस्क्रीम खाशीन झालं. आता जस्ट आमचा नाश्ता खतम झालेला आहे आणि फिरू म्हटलं, पण इथे फिरण्यालायक काही आहे नाही because of दूर दूरपर्यंत फक्त हायवे आहे आणि फक्त गाड्या जाऊन आल्या आहे. बघा, काहीच नाही फिरायला. म्हणजे समोर जाऊ शकतो बा आपण, पण तिथे रोड बरोबर नाही आहे.
आपल्याकडे
हां.
9 वाजले तरी ऊन निघून जाते, इथे एवढं आभाळ वाटत आहे, ऊन आहेच नाही.
म्हणजे इथे आपण शेकूच शकत नाही आपली वाली.
काही लॉन असेल हा.
मला वाटते शो इकडे होईल आपला ओपन त्याच्यात, है ना?
हो, हा आहे लॉन आणि इथे होणार आहे आमचं, मे बी असं वाटतं मला की हा स्टेज आहे, तर इथे होऊ शकतो फायनल ग्रँड फिनाले.
म्हणजे आता कन्फर्म नाही आहे, पण इथे होऊ शकते इव्हेंट.
मस्त आहे हे सगळं, असं वर जात असेल.
हे बघा, मला वाटते हे यांच्याकडूनच असेल पूर्ण, है ना?
हो, सगळं.
मग ते प्रोडक्शन हाऊसवर लावेल.
आणि किती मोठं हॉटेल आहे म्हणे, सांगते तुम्हाला, 150 रूम्स आणि एवढ्या मस्त रूम्स आहे.
हा बघा, हा एंट्रन्स आहे अंदरचा. चल. आणि या हा आहे आमचा हा रूम.
तेवढं डिटेल्स नको देत बसा, कोणी आलं तर.
नहीं, कोण है यार अबे, कौन जानता है तुमको?
मुझे तो नहीं, मुझे कोई नहीं जानता, आपको तो जानता है, आपको तो जान.
लेकिन मेरे को जानता ये. अरे मेरे सारे जो फैन लोग हैं ना, वो अभी अपने अपने घर में हैं.
मिश्रा सर बोलले ये रूम में युविका मैडम रहेंगी, तो फिर मैं यहाँ से उनके रूम में जाऊंगी और ब्लॉग शूट करूंगी. <laughs> मोशन करून आहे म्हणा.
मित्रांनो, आम्ही रेडी झालेलो आहे. हे बघा, मॅडमचं प्रमोशन चालू आहे. हे बघा, रांगोळीचे प्रमोशन काहीतरी करताय हे. <clears throat> आता जस्ट व्हिडिओ बनवला आहे आणि आम्ही का चॉकलेट एन्जॉय करतो. आणि ग्रुमिंगला आहे टाईम. आता मला फोन आला होता की थोडा ग्रुमिंगसाठी टाईम आहे सर, तुम्ही थोडा वेळाने या, आम्ही तुम्हाला फोन करतो.
नाही.
फोन आला वाटतंय.
<laughs> Priyanka madam.
Hello, yes ma'am, के मॉडलिंग का नंबर है, बोलिए. तर झालो आहे आम्ही रेडी. चष्मा वष्मा घालून. मॅडमकडे चष्मा होता नाही म्हणून मीच घातला.
आहे माझ्याकडे, लावून नाही दिलं ते सांगा.
अच्छा, ए तू तो बॅटरीवाला चष्मा नको लावू.
अच्छा, तो नाही, चांगला आला होता.
हां, सकाळी वेदर कसं होतं ना, आता बघा.
का day one grooming white jeans, white jeans आणि व्हाईट टॉप आणि ब्लू जीन्सच सांगितलं होतं मी.
अरे यार, यांना सांगितलं होतं म्हणते की ग्रुमिंग डे 1 मध्ये हे व्हाईट घालणार आहे, म्हणून मी ब्लॅक घातलं.
डे वन
आता मी बघून आलो सगळ्या मुलींना सगळं घालून आले ब्लॅक. और मेरे में क्या फर्क रह गया अभी बताओ, इसमें भी.
काय ना. तर आम्ही ठरवलं, मी तुम्हाला दाखवते किती दूर आलो आम्ही. तिकडेपासनं इकडेपर्यंत पाय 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 पाय. आणि छान ऊन आहे, फोटो वोटो काढून घेतले. आता पूल साईडला सुरू आहे फोटोशूट. मिसेसचं झालं आहे, मिसचं व्हायचं आहे. तर त्यांना आम्हीच ड्रेस थीम सांगितलेली की ब्लॅक अँड व्हाईट असं. तर म्हणजे शूटसाठी पण आम्हीच सांगितली की मिसेस थोड्या हेल्दी वेल्दी असतात तर ब्लॅक म्हणजे डार्क ते लपून जातं थोडं, आणि मिस सगळ्या फिट असतात एक नंबर, तर त्यांचं थोडं छान दिसतं. तर तुम्हाला ते पण दाखवते. मस्त वॉक करते पुरी. काय हे काय म्हणतात, गव्वार बायको भेटली म्हणून.
हे हो का, केव्हा म्हटलं मी?
आता आता खरं बोला, खरं बोला, काय म्हणते यार, सालं सालं म्हणते चांगली हिरोईन सारखी बायको पाहिली असती तर बरं झालं म्हणते.
वा वा, का खोटं बोलते मी तू बाई, साधी बॉडी भेटली म्हटलं.
कारण
काही पण आपल्या मनावर लावू.
एवढी साधी भोळी बायको भेटली, म्हणते की तिला फोटोशूटचे पोस्ट सुद्धा देता येत नाही.
मग
हे बघा लोकेशन.
जवान अच्छी है, लेकिन तेरी बीवी की जवान अच्छी है.
आणि हे बघा पूल साईड दाखवते तुम्हाला. वेट, हा पूल साईड आहे आणि इकडे शो होणार आहे, तिकडे फोटोशूट सुरू आहे.
घुमिंग घेणार आहे ते.
अहो मी काय म्हटलं, तोडलेलं फुल ठेवून देते.
कुठं आली तू आता तोडलेलं फुल?
कोणी रामलं तर
अबे त्या झाडाच्या नाव आहे ते, हे झाड दुसरं आहे.
काही नाही, हायब्रिड आहे ते,
हा अबे हे कोणते फुल लागले आहे?
हायब्रिड आहे.
तू कोणता फुल लावून आली?
हा ये फूल फूल है इसलिए वो ये पेड़ पे उगा है.
पहिले तर आपली हिंदी पाहिली पाहिजे आपण. ये फूल फूल है, फूल लगाया है, क्या बोले, वा वा वा. हा झाड बघ किती छान वाटू राहिला. काय झाड आहे का हे?
हे मेहंदीचं झाड आहे.
हो का?
पाहू द्या मला, चष्मा नाही लावला ना.
हे घे नॅचरल चष्मा घे, नॅचरल दिसन तरी. चष्मा नाही लावला म्हणून राहिले. चला मला पहिले माहिती आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
माझा एक व्हिडिओ काढा.
नाही नाही नाही, थांब थांब. मला एक गोष्ट सांगतो. मी जेव्हा क्लासमध्ये येत होती ना, तेव्हा मग जेव्हा मी इथे चष्मा बघितला तर एकदम असं साली चष्मा लावे असं वाटतं की हां एकदम कोणतरी थोडा धूळ नाही गेला पाहिजे त्यासाठी लावतोय म्हणून. चला लग्न झाल्यावर माहीत पडलं की हिला दिसत नाही म्हणून चष्मा लावते. वा वा वा,
असं नाही, तुम्ही सांगत असे आहे जसं की मला काहीच दिसत नाही.
क्या बात हो गई मेरे साथ.
मला त्या झाडापर्यंतच सगळं दिसते, त्या नारळाच्या झाडापर्यंत.
मी तुम्हाला सांगतो, आता आम्ही काल येत होतो, आम्ही ट्रेननी येत होतो. तर ट्रेननी आल्यानंतर जेव्हा आम्ही त्या प्लॅटफॉर्मवर थांबलो ना, प्लॅटफॉर्मवर थांबल्यानंतर ते तिथे जे लिहिलं राहते छोट्या छोट्या अक्षरात, मोठ्या मोठ्या अक्षरात, हां
तिकडे नको जा, तिकडे नको जा, फोनवर सांगताय तुम्ही, फोनवर सांगताय ना, तिकडे कशाला चाललं कचरा?
अब तर बाई ऊन येत आहे, तर लिहिलेलं राहते सगळ्या गोष्टी.
हा
तर मी तिला वाचून दाखवत होतो की हे बघ इथे हे लिहिलं आहे, ते लिहिलं आहे, असं दूर दूरच्या गोष्टी. आणि हिला माहिती आहे का, चष्मा काढून असं पाहिलं, मला काही नाही सर. हां आता दिसतंय. वा,
तर फुलं फसवले.
अच्छा फुल फसवले का इथे?
हा
हे बघा, लोगों को चूत्या बनाने का धंदे.
इथे फोटो काढा ना या नारळाच्या झाडाकडे.
नारळाच्या झाड चढते का?
चढत नाही.
देखिए मेरा काम है सिखाने का, मैं आपको प्रॉपर तरीके से सिखाऊंगा, एकदम एक्साइटेड हो गया, क्योंकि मैं जब भी सिखाता हूँ ऐसा नहीं कि मैं नॉर्मली आपको सिखाऊंगा, आपको देख के सिखाऊंगा, नहीं, मेरे लिए सभी लोग सेम है. टीम कैटेगरी भी होती सेम है, मिस कैटेगरी भी होती सेम है और मिसेस कॅटेगरी. जस्ट आता ग्रुमिंग संपवून आम्ही आलो आहे जेवण करायसाठी. आणि आता जेवणासाठी टाईम किती झाला बघा,
4 वाजले, 4:30,
4 वाजले. म्हणजे जेव्हा माणूस काम करते ना तेव्हा भूक प्यास ही विसरायला लागते आणि काम करायला लागते. आणि माझ्यासोबत माझ्या बायकोला पण आता हेच हॅबिट लागली, नाहीतर ही घरी बरोबर 11 ते 12 I think जेवण करून घेत होती.
12.
आणि संध्याकाळी रात्री 8 नंतर तर काही खातच नव्हती, 8 वाजता हां हे होतं.
खात नाही काहीच नाही.
पण आता काय कर, शेड्यूल बिघडला लग्नानंतर काका स्ट्रगल करावं लागते. बायांले मोस्टली माणसं का साले खा ना खा एकच आहे का, बरोबर म्हणतो?
माणसं का खाणं खा.
I know my Marathi is very poor,
Marathi शुद्ध, व्हेरी शुद्ध. आणि माझ्या बायकोची हिंदी व्हेरी शुद्ध.
but हा, हिची हिंदी, अरे तुम्ही हिच्या हिंदीला बघायला बोला नाही यार काही. तुम्ही चला माझ्या मराठीच्या पाठीमागे लागले. हा.
मी हिंदीच नाही बोलत ना, म्हणून मी हिंदी बोलत नाही.
आता मला सांगा, इथे जबलपूरला आम्ही आलेलो आहोत आणि खूप लोक असे आहेत ज्यांना मराठी कळतच नाही. मॅडम, हां, मग तुम्ही इकडे लगा.
मराठी
अरे बाई, तिला मराठी येत नाही.
हळू बोला, हळू बोला.
जाऊ दे, हळूहळू हॅबिट लागते. जसं मी आता त्यांच्यासोबत इंग्लिशमध्ये बोलून आलो. I can talk English, walk English. आता आम्ही जेवण करून निघालेलो आहे <clears throat> आणि आता हे बघा मौसम कसा झाला.
इकडे 6 नाही वाजत तर थंडी वाजते.
6 नाही वाजत थंडी वाटते. आता थंडी वाटून आली म्हणून आता आम्ही चाललो मॅडमसाठी जॅकेट घ्यायला, म्हणजे विकत नाही, रूममध्ये है ना.
फारच थंडी आहे. हो.
गाईज, मी आता सडनली असं बाहेर आलो कारण मला भूक लागली होती आणि अंशू आहे रूममध्ये. तर बाहेर आल्यानंतर हे बघा, धोके बघा किती आहे थंडीचे. आता आम्ही चाललो आहे थोडं बहुत काही आणायला, कारण रेस्टॉरंट बंद बंद असल्यामुळे आणि आम्हाला भूक थोडी लेट लागल्यामुळे आता आम्ही थोडं बाहेर चाललो आहे. हे बघा वातावरण बघा कसं आहे, सगळे लोक शूट करते बघा. हे बघा गाईस, रॉयल ऑर्बिट लिहिलं आहे इथे आणि पूर्ण ब्लर आहे तो बघा, पुरा धुके धुके आणि दिसूनच नाही राहिलं काही. चलो सर, चलते. हे बघा, मी आता रूममध्ये आलेलो आहे आणि आमच्यासाठी आणला होता पान, तर पान आणलं आहे. पान पुरा पॅक होऊन आलेलं आहे याच्यात पत्त्यामध्ये. हे बघा, हातात लागून आला कलर.